नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आम्ही कुठं जाणार आहे फिरायला, आमचं नेहमीचं ठिकाण.
चला, आज आम्ही आलो इथे. आता आम्हाला हे लुटायचंच काम चालू करणार आहेत. बघू आता काय काय घेतात ते तुम्हाला दाखवूच आम्ही. हा, बघा मंडळी, आम्ही शॉपिंग करून आलोय. अजून बायकोचं मन शांत झाले की नाही बघूया आता. आता समाधान झालं का? का अजून काय घ्यायचं आहे?
मला अहो ती निळ्या कलरची साडी लय आवडली होती.
बस, जरा शांत. चल. चला मंडळी, एवढं शॉपिंग करून आता तिला एवढ्यातनं पण खायची, भेळ खाण्याची इच्छा झाली. चला, आपल्या सांगोला स्टँडला येऊन आम्ही आता भेळ खायला लागलो. बघा कसे. चला, येऊ का, भेळ खायला लागले मंडळी. मी मिरची टेस्ट एकदम खास जबरदस्त आहे. अवश्य येऊन सांगोला स्टँडला येऊन भेळ खा. आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, सपोर्ट करा. धन्यवाद.